नाशिक शहराचे पोलीस आयुक्त डॉक्टर संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनानुसार शहरातील सर्व पोलीस ठाणे आणि पोलीस चौक्यांमध्ये स्वच्छता राखण्यासाठी विशेष मोहीम राबविण्याच्या सूचना दिल्या आहेत या अनुषंगानं सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्यासह सर्व अधिकारी अंमलदार पोलीस कर्मचाऱ्यांनी आज सकाळी सातपूर पोलीस ठाण्यात स्वच्छता मोहीम मोठ्या उत्साहात राबवली या मोहिमेत पोलीस ठाण्याच्या आवारातील झाडांच्या पालापाचोळा साफ करण्यात आला गार्डनमधील आणि पाठीमागील परिसरातील गाजर कवत भिंतीवरील धूळ शोभिवंत झाडांवरील धूळ काढून परिसर स्वच्छ करण्यात आला जप्त केलेल्या दुचाकी वाहनांची व्यवस्थित मांडणी करण्यात आली आयुक्त डॉक्टर संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार पोलीस ठाण्याचा परिसर स्वच्छ आणि आकर्षक ठेवल्यास येथे येणाऱ्या नागरिकांना चांगल्या अनुभवाचा लाभ होतो या मोहिमेत सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून स्वच्छता ही आपली सामूहिक जबाबदारी असल्याचा संदेश दिला यामुळे नागरिक आणि पोलिस यांच्यात अधिक विश्वास आणि सौहार्द निर्माण होण्यास मदत होईल असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांनी सांगितलंय स नैप्रमा श्रमदाम सुरु त्यहाँ पद्धति आज रोजी रात सर्व आधी आमदार श्रमदा अनि अद्धै हामी श्रमदा आपण श्रमदामै काम करतो त्या लोकबर दिल्ली या मोहिमेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनात पी एस आय राहुल नळकांडे पी एस आय प्रदीप पवार विलास गीते दत्तू गायकवाड सुनील लोहरे प्रशांत पवार राम पाटील मोहन भोये गोरक्षडिगे गोकुळ वडघे हेमंत मोळे भगवान शिंदे विश्वास पाटील नमन चौरे शिला साठे सोनाली हसे यासह सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी सहभाग घेतला